अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचाही व्हिडिओ नेहमीप्रमाणे प्रत्येकाला उपयोगी ठरेल असा आहे. नव्याण्णव टक्के तुमच्या ज्या समस्या आहेत त्या सुटण्यासाठी तुम्हाला ह्या एका व्हिडिओमुळे मदत होणार आहे. फक्त आपल्याला जे काही करायचं आहे ते करत असताना विश्वास असणं गरजेचं आहे, संयम असणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. हे सगळं सांगण्याचं एकमेव कारण म्हणजे बघा काय होतं की आपण जे काही उपाय उपाय करतो आपण आपल्याला लगेच दुसऱ्या दिवशी अपेक्षा निर्माण होते की काहीतरी चमत्कार घडेल. पण बघा चमत्कार लगेच होत नाहीत. आपल्याला आपण जे काही उपाय करत असतो त्यामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं असतं आणि त्याचबरोबर विश्वास देखील असावा लागतो. त्यानंतरच आपल्या बाबतीत चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या घडू लागतात. आणि बघा बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल की तुम्हाला ऐकायला मिळालं असेल की चोवीस तासात फरक पडेल किंवा मग चमत्कार होईल. पण बघा असं होत नाही. या गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण कुठलीही गोष्ट ही सातत्याने केल्याशिवाय होत नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये सातत्य असणं फार गरजेचं असतं. त्यामुळे बघा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तीन शब्द जे सांगणार आहे हे तीन शब्द आपल्याला आपल्या घरामध्ये रोजच्या रोज म्हणायचे आहेत, रोज न चुकता म्हणायचे आहेत. म्हणून पहिलंच सांगितलं की सातत्य असणं फार गरजेचं आहे. असं नाही की तुम्ही दोन दिवस केला आणि मग तिसऱ्या दिवशी म्हणाल की फरक नाही आहे, नाही पडला, तर असं होणार नाही. तुम्हाला या गोष्टींमध्ये सातत्य ठेवावंच लागेल आणि त्यानंतरच तुम्हाला हळूहळू बदल जे आहेत ते दिसून येणार आहेत. आता बघा हे तीन शब्द जे आहेत ते आपल्याला कधी म्हणायचे आहेत आणि कुठले म्हणायचे आहेत. तर बघा हे जे तीन शब्द आहेत आपल्याला संध्याकाळच्या वेळी म्हणजे दिवे लागणीच्या वेळी साधारण साडेसहा ते साडेसात, जास्तीत जास्त आठ वाजेपर्यंत आपल्याला हे तीन शब्द जे आहेत ते म्हणायचे आहेत. रोजच्या रोज अगदी न कंटाळता न विसरता आपल्याला हे म्हणायचे आहेत. आणि हे कशासाठी करायचं आहे तर बघा शक्यतो आपले जे प्रॉब्लेम आहेत ते कशामुळे असतात तर बघा आपल्याला बऱ्याच ठिकाणी पितृदोष सांगितला जातो किंवा मग वास्तुदोष सांगितला जातो किंवा मग आपल्या कुलदेवीचा मानपान जो आहे तो आपल्याकडून होत नाही, म्हणून आपल्याला ह्या ज्या काही समस्या असतात त्या होत असतात. आणि हे जे प्रॉब्लेम आहे त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला पूजा अर्चा करायला सांगितल्या जातात किंवा मग शांती करायला सांगितल्या जातात. आणि हे सगळं करण्यासाठी बऱ्याच बरेच खर्च देखील असतात किंवा मग वेळ पण लागतो तेवढा. आणि प्रत्येकालाच हे शक्य होईल असं नाही, कारण ह्या ज्या शांती पूजा अर्चा ह्या खूप खर्चिक असतात आणि ते प्रत्येकाला शक्य होईल असं नाही. पण मग हे नाही केलं तर आपले जे प्रॉब्लेम आहेत, आपल्याला जे येणाऱ्या समस्या आहेत त्या थांबणार आहेत का? त्या नाही थांबणार. काहीतरी आपल्याला मार्ग ह्यातून काढावाच लागेल, तोच हा मार्ग आहे. तर बघा आपल्याला आपल्या घरामध्ये फक्त पाच मिनिटाचं एक काम करायचं आहे. ते जरी केलं ना तरी तुमच्या घरामध्ये तुम्हाला सकारात्मक बदल जे आहेत ते लवकरात लवकर दिसून येतील. आता आपल्याला एक काय करायचं आहे तर तीन शब्द हे कसे बोलायचे आहेत ते सांगते. तर संध्याकाळी आपण जेव्हा दिवाबत्ती करतो त्याच वेळेस तुम्हाला तीन अगरबत्त्या ज्या आहेत त्या लावायच्या आहेत.
आता देवासमोर जेव्हा तुम्ही दिवा लावणार, तो दिवा लावल्यानंतर लगेचच ह्या तीन अगरबत्त्या ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. तर ह्या तीन अगरबत्त्या कशासाठी? तर बघा, पहिली जी अगरबत्ती आहे आपली ती आपल्या कुलदेवीसाठी, त्यानंतर दुसरी जी अगरबत्ती आहे ती आपल्या पितृदेवांसाठी आणि तिसरी जी आहे ती आपल्या वास्तुदेवासाठी. ह्या तीन गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या तीन गोष्टी बघा, ह्या तीन गोष्टींची जर आपल्यावर कृपा असेल तर नक्कीच आपलं आयुष्य जे आहे ते संकटमुक्त होत असतं. आणि ह्या तीन गोष्टींची जर कृपा असेल तर कुठलंही संकट आपल्यावरती ओढवत नाही किंवा मग आलंच संकट किंवा अडचण जर आलीच ना तर आपण त्यातून पटकन बाहेर पडतो. आता बघा, आपण स्वामींच्या सेवा देखील करत असतो आणि आपल्याला सकारात्मक बदल पण दिसून येतात. पण हे जे काही दोष आहेत ना त्यासाठी विशेष अशा सेवा असतात. म्हणजे आप दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये देखील अशा असे जे दोष असतात त्यासाठी विशेष अशा सेवा दिलेल्या असतात. पण ह्या ज्या सेवा असतात त्या करण्यासाठी प्रत्येकाकडे वेळ नसतो. म्हणजे या विशेष सेवा करण्यासाठी सगळ्यांकडेच तेवढा वेळ नसतो. म्हणूनच हा एक पर्याय आहे. म्हणजे तुम्हाला जास्त वेळ पण लागणार नाही आहे आणि तुम्हाला ह्याचे सकारात्मक बदल पण लवकरात लवकर दिसून येणार आहेत. तर बघा, या तीन अगरबत्त्या लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर पहिली अगरबत्ती घ्यायची आहे ती आपल्या कुलदेवी आणि कुलदेवांसाठी असणार आहे. तर आपल्याला आपल्या कुलदेवी देवतांचा जय जयकार करायचा आहे. तो कसा करायचा, तर बघा, ओम नमो कुलदेवताय नमः असं आपल्याला तीन वेळा म्हणायचं आहे. आणि देव देवघरासमोरच ही अगरबत्ती जी आहे ती फिरवायची आहे आणि आपल्याला घंटा जो आहे तो थोडा मोठ्या आवाजात घंटा वाजवायचा आहे. बघा, असं म्हणतात की जेवढा जोरात आपण घंटेचा आवाज करतो तेवढ्याच म्हणजे जास्त पटीने नकारात्मकता जी आहे घरातली ती घराबाहेर जात असते. त्यामुळे घंटानाद आपल्याला जोरातच करायचा असतो. तर घंटानाद करत आपल्याला ओम नमो कुलदेवताय नमः असं तीन वेळा म्हणायचं आहे आणि ही जी अगरबत्ती आहे ती तिथेच देवासमोर म्हणजे देवघरातच आपल्याला लावायची आहे. आता यातली दुसरी जी अगरबत्ती आहे ती बघा आपल्या पितरांसाठी. आता तुमच्या घरामध्ये जर तुमच्या पितरांचे फोटो तुम्ही लावलेले असतील तर मग ही अगरबत्ती फोटोजवळ घेऊन जायची आणि पितृदेवताय नमः असं तीन वेळा म्हणायचं. आणि जर पितरांचे फोटो नसतील तुमच्या घरामध्ये, जर तुम्ही पितरांचे फोटो लावलेले नसतील तर दक्षिण दिशा जी आहे घरातली दक्षिण म्हणजे हॉलमध्ये तुमच्या जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला ही अगरबत्ती जी आहे ती तीन वेळा ओवाळायची ओवाळायची आणि ओम नमो पितृदेवताय नमः असं तीन वेळा म्हणायचं. आणि जर फोटो असतील तिथे जर जागा असेल लावायला अगरबत्ती तर तिथे लावा, नाहीतर मग पुन्हा ती अगरबत्ती देवघरात घेऊन या आणि देवघरात लावा, हरकत नाही, देवघरात लावली तरी चालेल. आता या ही जी तिसरी अगरबत्ती आहे ती बघा आपल्याला आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. आपल्या हॉलमध्ये, किचनमध्ये आणि तुमचे जितके बेडरूम असतील त्या सं पूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचे आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. टॉयलेट बाथरूमच्या इथली जी जागा आहे तिथे फिरवायची आहे, फक्त आतमध्ये नाही जायचं. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण घरामध्ये आपल्याला ही अगरबत्ती जी आहे ती फिरवायची आहे आणि ओम नमो वास्तुदेवताय नमः असं तीन वेळा बोलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला ही अगरबत्ती फिरवायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आणि बाहेर गेल्यानंतर आपलं जे तोंड आहे ते घराच्या दिशेने करायचं आणि पुन्हा एकदा मुख्य दरवाजावरती ही अगरबत्ती फिरवायची आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला पुन्हा तीन वेळा ओम नमो वास्तुदेवताय नमः असं म्हणायचं आहे. आणि ही अगरबत्ती आपल्याला तिथेच दरवाजाच्या बाहेर जर जागा असेल तुम्ही केलेली तर तिथे लावा, नाहीतर मग पुन्हा ही अगरबत्ती घरात म्हणजे देवघरात तुम्ही लावली तरी चालेल. म्हणजे तिन्ही अगरबत्त्या तुम्ही देवघरात लावल्या तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपल्याला हे तीन जे शब्द म्हणा किंवा मंत्र म्हणा आपल्याला रोजच्या रोज अगदी न चुकता म्हणायचेच आहेत. आणि बघा, महिलाही करू शकतात, पुरुषही करू शकतात, म्हणजे दोघांनीही, पती पत्नी दोघांनीही केलं तर अतिशय उत्तम. म्हणजे वेगवेगळ्या आपल्याला सहा अगरबत्त्या लावायची गरज नाही आहे, तीनच अगरबत्त्या. पण पतीचं झाल्यानंतर पत्नीने अशा प्रकारे दोघांनीही जर केलं ना तर अतिशय उत्तम. पण जर शक्य नसेल तर कमीत कमी एकाने तरी हे करायचंच आहे. बघा, ह्याने होणार काय आहे तर आपल्या कुलदेवतेची आपल्यावरती कृपा होणार आहे, त्यानंतर पितृदेवाची कृपा होणार आहे आणि त्याचबरोबर वास्तुदेवतेची देखील आपल्यावरती कृपा होणार आहे. म्हणजे बघा, एकंदरीत काय तर आपला जो काही पितृदोष असणार आहे तो दूर होण्यासाठी मदत होणार आहे, त्यानंतर वास्तुदोष जे काही असतील ते दूर होण्यासाठी मदत होणार आहे आणि त्याचसोबतच आपला म्हणजे आपल्या कुलदेवी देवी देवतांचा जर मानपान आपल्याकडून होत नसेल, आ त्याचप्रमाणे बघा विशेष अशा सेवा असतात मंगळवार किंवा मग शुक्रवार, या सेवा ज्या असतात आपल्याकडून त्या जर होत नसतील, म्हणजे तुमची इच्छा आहे पण वेळच मिळत नसेल तुम्हाला, तर तुम्ही तरी काय करणार. पण बघा, करावं तर लागते, वेळ मिळत नाही असं बोलून तर चालत नाही ना, करायला तर पाहिजे. मग त्यासाठी हा उत्तम असा पर्याय आहे. तुम्ही रोजच्या रोज अशा प्रकारे जय जयकार जो आहे तो तुमच्या घरामध्ये करत चला. अगदी म्हणजे बघा कम म्हणजे दोन तीन महिन्यामध्येच तुम्हाला याचे सकारात्मक परिणाम जे आहेत ते दिसून येतील. आणि बघा, मासिक धर्म जर असेल तर दुसरा कोणीही घरातली दुसरी कोणीही व्यक्ती हे जे आहे ते करू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपण जोपर्यंत कर मी बघा सांगून होणार नाही आहे तर आपल्याला हे करावं लागेल. कारण जेव्हा आपण कृती करत नाही, कृती जेव्हा आपण करतो तेव्हाच आपल्याला अनुभव येतो आणि जेव्हा आपल्याला सकारात्मक अनुभव येतो तेव्हाच आपण ह्या सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवतो. त्यामुळे अशा प्रकारे जय जयकार जो आहे तो रोजच्या रोज करत चला, तुम्हाला नक्कीच तुमच्या समस्यांमधून सुटायला मार्ग मिळणार आहे. तर व्हिडिओतली माहिती आवडली असेल आपल्याला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.